आज दिनांक पाच डिसेंबर रोजी जागतिक मृदा दिनाचे औचित्य साधून पेठ तालुक्यातील मौजे वडबारी येथे हॉट्सअप योजनेअंतर्गत आंबा शेती शाळेचा पाचवा वर्ग तसेच जागतिक मृदा दिन निमित्त कार्यक्रम संपन्न झाला. विभागीय कृषी संशोधन केंद्र इगतपुरी येथील शास्त्रज्ञ डॉक्टर जयपाल चौरे यांनी जागतिक मृदा दिनानिमित्त सध्या मृदेचे खालावलेले आरोग्य व त्यासाठी शेतकऱ्यांनी करायच्या उपाययोजना याबाबत सविस्तर मार्गदर्शन शेतकऱ्यांना केले. त्यासाठी शेतकऱ्यांनी पिकांच्या गरजेनुसार खते व पाणी यांचे व्यवस्थापन करण्याचे आवाहन शेतकऱ्यांना केले. हॉटसॅप योजनेसाठी आंबा शेती शाळेच्या पाचव्या वर्गात तपासणी अधिकारी म्हणून उपस्थित असलेले विभागीय कृषी सहसंचालक नाशिक कार्यालयातील कृषी अधिकारी श्री माधव खैरे यांनी हॉटसॅप योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना शेती शाळेच्या माध्यमातून आंबा उत्पादन वाढीचे तंत्रज्ञान शिकून आपले आंबा उत्पादन वाढविण्याचे सूचित केले. कार्यक्रमाच्या प्रस्तावनेत तालुका कृषी अधिकारी श्री अविनाश खैरनार यांनी आंबा शेती शाळेच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी आंबा उत्पादन वाढीचे तंत्रज्ञान आत्मसात करून आपल्या आंबा पिकाची उत्पादकता वाढविण्याचे आवाहन शेतकऱ्यांना केले. तसेच जागतिक मृदा दिनानिमित्त शेतकऱ्यांनी आपल्या जमिनीचे आरोग्य टिकवून ठेवण्यासाठी खत आणि पाण्याचा वापर पिकांच्या गरजेनुसार करण्याचे शेतकऱ्यांना सूचित केले. वडबारी गावाचे कृषी सहाय्यक सुनील भुसारे यांनी आंबा पिकावरील कीड व रोग नियंत्रणासाठी फवारणी कशी करावी आणि तसेच काळजी कशी घ्यावी याचे प्रात्यक्षिक शेतकऱ्यांना करून दाखवले. तसेच आंबा पिकावर येणाऱ्या बुरशीजन्य रोगांच्या नियंत्रणासाठी बोर्ड मिश्रण तयार करण्याचे प्रात्यक्षिक शेतकऱ्यांना करून दाखवले. कृषी सहाय्यक श्री योगीराज घागळे यांनी आंबा पिकावरील कीड व रोग व्यवस्थापन याविषयी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. कृषी सहाय्यक दीपक वाघेरे यांनी आंबा पिकावर आंबा पिकाचे खत व्यवस्थापन याविषयी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कृषी सहाय्यक दिलीप वाघेरे, धनंजय गावंडे, ज्ञानेश्वर पवार यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमासाठी गावातील उपसरपंच भगवान जाधव, पोलीस पाटील श्री रमेश झिरवाळ, ग्रामपंचायत सदस्य श्री मोहन आडळ, चिंतामण थाळकर, प्रगतशील शेतकरी श्याम गवळी, कलावती राऊत व इतर प्रगतशील शेतकरी उपस्थित होते.
आज आपण या व्हॉट्सॲप योजनेअंतर्गत शेतीशाळेच्या आपण सहावा वर्ग इथे घेतला. तर या या वर्गात आपल्या शेतीशाळेसाठी खास उपस्थित असलेले विभागीय कृषी संशोधन केंद्र इगतपुरी येथील शास्त्रज्ञ डॉक्टर जयपाल चौरे साहेब, तसेच या शेतीशाळेसाठी आंबा शेतीसाठी उप शेतीशाळेसाठी उपस्थित असलेले विभागीय कृषी सहसंचालक कार्यालयातील कृषी अधिकारी खैरे साहेब, तसेच त्यांच्यासमवेत आलेले निर्मल गौरव निर्मळ साहेब आणि माझे सहकारी शेलार साहेब, सगळं कृषी परीक्षक आणि या गावाचे कृषी सहाय्यक आणि सर्व उपस्थित शेतकरी बंधू भगिनी, आपण या हॉट्सअप शेती शाळेच्या या वर्गात आपण फवारणी, आंब्यावरील फवारणी करताना, रासायनिक कीटकनाशकांची फवारणी करताना कशी काळजी घ्यायची आणि ते फवारणी केव्हा करावी याविषयी सविस्तर आपण जाणून घेतलं. तसेच बोर्डो मिक्सचर कसं तयार करायचं, ते बोर्डो मिक्सचर कसं त्याचा वापर करायचा याविषयी माहिती आपण सर्व शेतकऱ्यांनी जाणून घेतली आणि याचा उपयोग आपल्या निश्चितच शेतकरी बांधवांना होणार आहे. आणि इथून पुढं आपण जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आंबा पिका आंबा पिकाकडे वळून आंबा पिकाचं जे उत्पादन तंत्रज्ञान आहे ते आत्मसात करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपलं उत्पा उत्पादनात वाढ करून करावी, जेणेकरून आपल्या आंब्याचं जास्त उत्पादन वाढ मिळून उत्पादनात वाढ होऊन शेतकऱ्यांच्या उत्पादनात पण निश्चितपणे वाढ होईल. या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करावेत. आपल्याला काही शंका असेल.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.